नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय वरिष्ठ वधूवर केंद्र म्हणजेच Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendraमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आपल्या वधूवर केंद्रामार्फत आजपर्यंत अनेक मुला मुलींचे लग्न जमत आलेले आहेत. तर अशातीलच एक वधू आणि वर आहेत, त्यांचं लग्न आपल्या वधूवर केंद्राच्या मार्फत जमलेलं आहे. तर त्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यांचा हा फोटो तुम्हाला दिसत आहे. मुलाचं नाव आहे महेश जाधव आणि मुलीचं नाव आहे मोनाली माने. त्या दोघांनाही त्यांच्या आम्ही वैवाहिक जीवनास मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा हा संपूर्ण आयुष्य हे अतिशय आनंदाने आणि सुखाने जावो. त्यांच्या आयुष्यास, त्यांच्या भावी वाटचालीस ज्या ज्या गोष्टी योग्य आहेत, ईश्वर त्यांना नेहमी त्या गोष्टी देवो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही स्वतः जर का लग्नासाठी मुलगा किंवा मुलगी पाहत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही तुमचा मित्र, नातेवाईक जर का लग्नासाठी जोडीदार पाहत असेल तर आजच त्यांना आपल्या Shivraj Maratha Vadhu Var Kendraची माहिती पोहोचवा आणि त्यांचंही लग्न जुळण्यास सहकार्य करा. ऑफिस आहेत ते पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी आहेत. तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा आपले जे दोन फोन नंबर दिलेले आहेत त्या फोनवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा आणि तुमची माहिती पाठवा आणि आपली नावनोंदणी फी आहे, नावनोंदणी फी भरून तुम्ही नावनोंदणी करू शकता. धन्यवाद. जय शिवराय.